महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना मानाचा मुजरा करून आजच्या ह्या जिल्हा परिषदेच्या कार्यक्रम म्हणजे निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन करण्याच्या या कार्यक्रमात व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब, कार्यसम्राट आमदार शांतारामजी मोरे साहेब, उपजिल्हा प्रमुख नील पाटील साहेब, तालुका प्रमुख निलेशजी पाटील, संदेशजी ढोणे, उपस्थित आमची महिला आघाडी, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद संदर्भात आपलं आरक्षण पडलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपले नेते प्रकाशजी पाटील साहेब आलेले आहेत. आपण सगळ्यांनी त्यांच्यासमोर मनोगत मांडली. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगेन, या निवडणुका आणि या निवडणुकीसाठी जे इच्छुक आहेत, मला आता आत्ताच व्यासपीठावर एकाच ठिकाणी 2-3 इच्छुक दिसले. आपल्याला एवढंच विनंती करेल की उमेदवारी शेवटी एकालाच मिळणार आहे आणि ज्याला मिळेल तो एकच उमेदवार आपला असेल आणि दुसरे उमेदवार आपल्यातले हे प्रामाणिकपणे त्याच्यासाठी काम करतील अशी मी विनंती आहे या सर्व इच्छुकांना करतो. त्या अगोदर आपल्याला आता आरक्षण पडलेलं आहे. आपल्या 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती आहेत. ज्या राखीव सीट आहेत त्या राखीव सीट साठी आपल्याला जे इच्छुक उमेदवार आहेत, कधी कधी आपल्याकडे उमेदवार तयार असतो, आपण उमेदवाराचं सगळं तयारी करतो, त्याचा फॉर्म मी भरण्याची तयारी करतो आणि फॉर्म भरत असताना आपल्या लक्षात येतं की त्या उमेदवाराचं मतदार यादीत नावच नाहीये. कारण आरक्षण पडलेल्या ठिकाणी आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना एवढंच सांगतो की जिथे आरक्षण पडलेलं आहे तिथे ओबीसी आणि ओपन आहेत, तिथे सगळे आपले तत्पर असतात, सगळे प्रत्येक जण आपली काळजी घेतो, आपल्या खालचा पंचायत समिती सदस्य सुद्धा तयार करतो. पण आरक्षण जिथे असेल तिथे आपले उमेदवार, त्या उमेदवाराचं मतदार यादीचं नाव, त्याची जात पडताळणी, म्हणजे जातीचा दाखला असल्यानंतर जात पडताळणी, ह्या सगळ्या कागदपत्रांसहित आपण तालुका प्रमुख निलेशजी आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. तालुका प्रमुख तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे की आपल्या ज्या 4 राखीव सीट आहेत त्या जिल्हा परिषद आणि त्या पंचायत समिती तिथे आपल्या आरक्षण, त्यांचं जात पडताळणी, त्यांचं मतदार यादीतील नाव आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांना या सगळ्या जबाबदाऱ्या देऊन आपल्या आधी 12 पंचायत समिती आणि 6 जिल्हा परिषद सदस्य या सर्व उमेदवारांचं पूर्ण कागदोपत्रांसहित आपण तयारी करायला पाहिजे. युती होईल न होईल हे आदरणीय नेते प्रकाशजी पाटील आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब पाहतील. हा युतीचा विषय आपला नाही, पण आपल्याला जेवढे आपले 12 पंचायत समिती आणि जिल्हा परिषद 6 सदस्य त्या सर्वांची आपल्याला तयारी करायची आहे आणि त्या अनुषंगाने आपण स्थानिक पदाधिकारी आहात, तालुका प्रमुखांनी मागाशी सांगितलं की सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करायचं आहे. मी तर पाटील साहेबांच्या वतीने असं सांगेन की पंचायत भवन, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी तुम्ही स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी बसा, तुमच्यातलं तीन उमेदवार निवडा आणि एकमुखाने आमच्याकडे शिफारस करा. उलट ते सगळ्यात चांगलं असेल. पाटील साहेब असो की आम्ही असो की तालुका प्रमुख असो, आम्ही तुम्ही दिलेला उमेदवार, तुम्ही सुचवलेला उमेदवार हा तुम्हाला देणार आहोत. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आदरणीय पाटील साहेब आज व्यासपीठावर आहेत. आज कदाचित त्यांची ही तिसरी टर्म असती खासदारकीची. त्यांना खासदारकीची ऑफर मातोश्रीवर होती की फक्त एवढंच होतं की चिन्ह बदलायचं होतं, फक्त चिन्ह भाजपचं घ्यायचं होतं. या एका कारणामुळे त्यांनी ती खासदारकी नाकारली. आज ते नेते आहेत, त्यांचे आज जे आज ते नेते आहेत आणि प्रशासकीय याच्यात त्यांच्याकडे आज पद आहे, परंतु त्यापेक्षा जास्त मोठ्या पदावर ते जावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. पण एक प्रामाणिक कार्यकर्ता, प्रामाणिक नेता कसा असतो याचे एक उत्तम उदाहरण आदरणीय प्रकाशजी पाटील आज आपल्यासोबत आहे. त्यामुळे तुम्हाला संधी मिळत जाणार आहे. एकदा नकारली गेली किंवा एकदा आपल्याला नाही मिळाली तर पुढच्या वेळेस नक्कीच मिळेल. त्यामुळे फक्त प्रामाणिकपणे राहा. पाटील साहेब, बरोबर ना? ते तर तुम्ही चिन्ह बदल.